केसरी नंदनच्या साड्याचा स्टॉक बघणार आहोत आपण. अं, ह्या आपण जसं की कॅटलॉगमध्ये काही पीस शिल्लक असतात, एक दोन पीस शिल्लक राहिले की आपण ते ऑफरमध्ये काढत असतो. तर त्याच्यामधले कलर्स बघा आपण. हा लिनन सिक्वेन्समध्ये साडी येईल, थ्रेड लाईन मध्ये ब्रँडेड साडी आहे केसरीनंदन ब्रँडची. पोस्टर बघू शकता, लुकिंग कसं असेल याचं. पल्लू, ब्लाऊज डिजिटल प्रिंटमध्ये साडी येईल. एकदम सिंपल आहे कॅरी करायला. सेकंड कलर आहे, सगळे माइल्ड कलर आहे त्याचे. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. एकदम रिझनेबल, एकदम एकदम कमी रेटमध्ये, पण एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला या ब्रँडेड साड्या मिळणार आहेत. आहे peach colour, same again digital print आहे. ब्लाऊजचा पोर्शन. एक साडी दाखवते ओपन करून आपल्याला डिजिटल प्रिंटमध्ये.